मैं लेता हूँ. आप भी बहुत टेंशन लेती हो, आप बहुत लोगों को संभालती है. आपका लाइफ में तो आपको बात करने की फुर्सत नहीं रहती और आप आ, आपको आपके लाइफ में इतने मैसेज आते हैं कि आपको मैसेज पढ़ना नहीं आता तो आप अ, छोड़ देती है. आप एक दूसरे को ज्वाइन करो, एक दूसरे से बातें करो. आप बहुत हेल्पफुल नेचर वाली हो. तो अच्छे अच्छे लोगों की म- मुलाकात अच्छे लोगों से होती है. जैसे हमारी मुलाकात आपसे हुई, यानी हम भी अच्छे हो गए. अ, कोई बात नहीं, चाचा जी को हाँ, कॉमेडी करने की जर आदत है. अ, प्रतिभा जी धन्यवाद. ये हमारे सब यूट्यूबर है. अ, हम चाचा जी के कॉमेडी पे लाइव लेने वाले हैं एक, एक, एक हफ्ते के बाद. अ, तो अभी हमारा एक टारगेट कंप्लीट हुआ वन के, अभी चार हज़ार वॉच टाइम कंप्लीट करना है और ये चैनल पे हमारा सौ दो सौ बचा है, वो भी हम कर लेंगे. तो चाचा जी अभी दो दो कॉन्सन्ट्रेट करें, चाचा भी है, काका भी है. प्रतिभा जी धन्यवाद. सिद्धेश दादा सपोर्टिंग मेसेज टाकल्याबद्दल धन्यवाद. अ, मंगलताई लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. अ, शिवा दादा तुम्ही लाईव्हवर आहात, धन्यवाद. Welcome. मैं डॉक्टर के पास जा रही हूँ, कोई बात नहीं, आप आ, आ जाना. अ, डॉक्टर के पास जाके होके आना. अ, तहे दिल से आपका शुक्रिया, धन्यवाद. अ, मिलते हैं अ, आपके लाइव में मैं आ- आते जाऊंगा. अ, मैं दिन में आपके बहुत तीन चार लाइव रहते हैं तो मैं एक नहीं तो दो अटेंड करता हूँ. और मेरा हंड्रेड हंड्रेड के कंप्लीट करने के लिए आपने बहुत हेल्प की मुझे. अ, तो अ, आपके लाइव में मेरे हंड्रेड के कंप्लीट हुए थे, पंद्रह बाकी थे तो आपने वो कंप्लीट कर दिए. बहुत बढ़िया, ब, ब, बहुत बहुत शुक्रिया. अ, सिद्धेश दादा सपोर्टिंग मेसेज टाकतात यूट्यूबचे, धन्यवाद. शिवादादा कुठे गेले? शिवादादा बोला बोला, सगळ्यांशी बोलायला लागतं. धन्यवाद. अ, सर्वात पहिला त्या मंगलताई म्हणाले नमस्कार मंगलताई, स्वागत आहे तुमच्या लाईव्हवर. आलो होतो, तुमचा लाईव्ह चालू होता तेव्हा मी लाईव्ह घेणार होतो, म्हटलं नाही आपला मंगलताईंचा लाईव्ह चालू आहे तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवू. <coughs> तुमचा ला <coughs> तुमचा लाईव्ह चालू असताना मी व्हिडिओ बनवले, दोन व्हिडिओ बनवले. संध्याकाळी वेळ मिळतो की नाही, कारण संध्याकाळी शिवादादांचा फोन येईल मला. अ, त्यानंतर मग अ, शिवादादा म्हणतात जय शंकर, लाईक डन केले, धन्यवाद शिवादादा, welcome आहे. सिद्धेश सारस्कर दादा आले, त्यांचे पण आपण स्वागत केलेले आहे. अ, त्यानंतर मग आमच्या आश्चर्यचकित म्हणजे आमच्या प्रतिभा व्लॉग्स म्हणून आहेत, ते आमच्या यू पीचे आहेत सिस्टर, फार कष्टाळू आहेत. त्यांच्या घरामध्ये काल बा भा- भावाचं कुणाचं लग्न होतं, तर ते लग्न चालू असताना पण ते देखील अ, एवढ्या गडबडीत अ, असताना देखील त्यांनी मला सपोर्ट केला अ, आणि अ, मला बरेचसे अ, बरेचसे जॉईनिंग करून दिले त्यांनी आणि अ, चाचा जी की कॉमेडी चॅनलवर त्यांनी मला सपोर्ट केला. आणि आता आपलं जास्त लक्ष Marathi One Man Showवर आहे. अ, आता थोडंच राहिलेलं आहे, पण आपण हिंमत हारलेली नाही. चल अकेला चल अकेला वन मॅन शो. तर आपण अ, अ, मराठीवर आता फु फु- पूर्ण कॉन्सन्ट्रेट दिलं आपण पंधरा दिवस. चाचाजीवर एवढं लक्ष दिलं नव्हतं, फक्त अ, ते टार्गेट जे होतं ते आपण कंप्लीट केलं. कारण की शेवटी अ, माझ्या मनात जे आलं की मी करत असतो की नाही, आपल्याला ही गोष्ट करायची आहे. आणि अशी जिद्द सगळ्या यूट्यूबरमध्ये असावी की की आज आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत, कंटाळा करून चालत नाही. तर मी गेले दोन महिने मला फार हेक्टिक होतं, पण मी हा हिंमत हारली नाही. मी जावई सासू जावईचा ट्रेंडचा व्हिडिओ करायला गेले, तेच व्हिडिओ आता बघा सगळीकडे व्हायरल होत चाललेले आहेत आणि काकांची ॲक्टिंग पण सगळ्यांना आवडत आहेत आणि काकांना बरंच जण फॉलो करत आहेत. हो, काकांची वाट बघत असतात, आज काकांनी कुठला व्हिडिओ टाकला आहे. बरेच एकामेकांना फॉलो करत असतात, एकामेकांचे व्हिडिओ बोलत असतात, एकामेकांपासून मोटिवेशन घेत असतात. असंच अशीच एकी ठेवा, असं अशानेच आपण पुढे जाणार आहोत मित्र. प्रतिभाताई धन्यवाद, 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 धन्यवाद. सिद्धेश दादा सपोर्टिंग मेसेज टाकतात. प्रतिभाजी गये लाईफ से. प्रतिभाजी नमस्कार. हा प्रतिभाजी माझ्या हिंदी चॅनलच्या स सपोर्टर आहेत. मी कधी कधी दोन्ही दोन्ही आय डीने त्यांना सपोर्ट करत असतो. ते ते त्या चार आय डीने सपोर्ट करतात मला, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार. हो, त्यांच्याकडे भरपूर मोबाईल आहेत, भरपूर I D आहेत, मुलीचा, मुलाचा, मिस्टरांचा, असे घरातले चार मेंबरवरनं त्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. तर तर बघा, काकांनी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण आणि इंडियाच्या पण बाहेर काकांनी थोडंसं थोडंसं लोकांशी ओळख केलेली आहे. कारण माझा स्वभावच तसा आहे. पी आर ओ होतो मी बँकेमध्ये, पब्लिक रिलेशन ऑफिसर. त्यामुळे पब्लिकशी कसं बोलावं, पब्लिकशी कसं वागावं, हे का हा वीक पॉईंट असतो, तो तो माझा स्ट्रॉंग पॉईंट आहे. तर मी सगळ्यांशी ब बोलत असतो. पण काहींना का काकांचं बोलणं आवडतं, काकांचा सल्ला आवडतो, काहींना नाही आवडत. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण नव्वद नव्वद पंच्याण्णव नव्वद नाही नव्याण्णव टक्के लोक माझ्याबद्दल चांगला विचार करतात. एखादा असतो, हो, तांदळामध्ये जर खडा असतो, काळा खडा, हो काळा खडा असतो, तो काळा खडा आपण बाजूला काढलेला आहे, तो खडाच बाजूला झालेला आहे. त्यामुळे आता तांदूळ एकदम फ्रेश झालेला आहे, आंबेमोर तांदूळ झालेला आहे एकदम फ्रेश. त्यामुळे आपला चॅनल पण आपण रिशफल केलेला आहे आणि हळूहळू आपण आपल्या रोज रोज मी माझ्या चॅ माझ्या व्हिडिओजमध्ये माझ्या स्वतःमध्ये बदल घडवत असतो.